नमस्कार. Kathaa gaathaच्या या भागात तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत. आजची गोष्ट आहे बालीच्या वधाची. वानरराज बाली हा किष्किंधा नगरीचा राजा होता, सुग्रीवाचा मोठा भाऊ. बाली हा गदायुद्ध आणि मल्लयुद्ध या दोन्हीमध्ये अतिशय पारंगत होता आणि त्याला उडण्याची देखील शक्ती होती. पृथ्वीवर सर्वजण त्याला शक्तिशाली मानत असत. रामायणानुसार बालीला त्याचे धर्मपिता इंद्र यांच्याकडून एक हार प्राप्त झाला होता. या हाराची शक्ती अजब होती. त्या हाराला ब्रह्माने मंत्रयुक्त करून बालीला वरदान दिले होते की ज्यावेळी बाली हा हार परिधान करून रणभूमीवर आपल्या शत्रूशी सामना करेल त्यावेळी समोरच्या व्यक्तीची अर्धी शक्ती बालीला प्राप्त होईल. आणि या वरदानामुळे बाली हा अजय होता. बालीने या शक्तिबलाच्या जोरावर आपला भाऊ सुग्रीव याला राज्यपदावरून हकलून दिले आणि त्याच्या पत्नीचे अपहरण केले. जेव्हा सुग्रीवाने आपली व्यथा प्रभू रामांना ऐकवली त्यावेळी प्रभूंनी सुग्रीवाला मदतीचे आश्वासन दिले. आता यामध्ये एक गोष्ट लक्षात घ्या, प्रभू रामांना बालीच्या शक्तीची कल्पना होती. जर प्रभू रामांनी ठरवले असते तर त्यांनी सुग्रीवाच्या ऐवजी बालीशी मित्रता केली असती, कारण बाली हा वानरांचा राजा आहे आणि बालीजवळ सेना होती आणि याआधी बालीने रावणाला युद्धात हरवले होते. जेव्हा रावण बालीशी युद्ध करायला गेला होता तेव्हा बालीने पहिल्याच दिवशी त्याला निश्चित पाडले होते आणि मग सहा महिने त्याला आपल्या बाहूत पकडून सर्व जगताला तो सांगत राहिला होता की मी रावणाला युद्धात हरवले आहे. जेव्हा रावणाला बालीची या शक्तीची कल्पना आली तेव्हा मात्र रावणाने बालीला मित्र बनवले आणि आपली सुटका करून घेतली. जर प्रभू रामांनी बालीशी मित्रता केली असती तर सीतामातेच्या सुटकेसाठी त्यांना जायची गरजच पडली नसती. बालीनेच हे काम केले असते. पण प्रभूंनी असे केले नाही. ते यातून आपल्याला हेच सांगू इच्छितात की जीवनात कितीही लाभ दिसत असला पण हा लाभ तुम्हाला अधर्माच्या मार्गाने प्राप्त होत असेल तर त्यापेक्षा दारिद्र्य स्वीकारणे केव्हाही चांगले, पण अशा लाभाकडे न बघणे हेच उचित आहे. आणि मग या गोष्टीमुळे प्रभूंनी आपले वचन सुग्रीवाला दिलेले पाळले आणि सुग्रीवाला सांगितले की तुझ्यामध्ये आणि बालीमध्ये मल्लयुद्ध ठेवा. आणि ज्यावेळी हे मल्लयुद्ध सुरू होते त्यावेळी प्रभूंनी झाडाच्या आडून बालीवर तीरप्रहार केला.
बाली ज्यावेळी घायाळ होऊन जमिनीवर पडला त्यावेळी प्रभू राम त्याच्या समोर आले. तुलसीदासजींनी रामचरितमानसमध्ये याचे वर्णन करताना अतिशय सुंदरपणे वर्णन केले आहे. बाली रामाला विचारतोय बघा, धर्म हेतु अवतरेहु गोसाई, मारेहु मोही व्याधकी नाही, मैं बैरी सुग्रीव पियारा, अवगुण कवन नाथ मोही मारा. ते म्हणतो की तुम्ही धर्माच्या रक्षणासाठी नाथ तुम्ही जन्म घेतला आहे, अवतार घेतला आहे आणि मला व्याधासारखे म्हणजे शिकाऱ्यासारखे लपून मारले. मी शत्रू आणि सुग्रीव तुम्हाला प्रिय. हे नाथ, कोणत्या अवगुणासाठी आपण मला मारले आहे? बघा, जे रामचरणी लीन होत नाही त्यांना आपले जे अवगुण आहेत ते कधी दिसतच नाही, ते नेहमी त्यांना गुणासारखेच भासतात. प्रभू राम यावर बालीला म्हणतात, अनुज बधू भगिनी सुतनारी, सुन सठ कन्या समये चारी, इन्ही कुदृष्टी विलोकही जेही, तही बधे कछु पाप न होई. ते बालीला म्हणतात, बाली तू राज्य हिसकावून घेतले असते सुग्रीवाकडून तरी तुला माफ केले असते, सुग्रीवाची हत्या केली असती तरी देखील तुला माफ केले असते, पण तू सुग्रीवाच्या पत्नीचे हरण केले. छोट्या भावाची पत्नी ही बहीण, कन्या किंवा सून यांच्या समान असते. त्यांच्याकडे जो वाईट नजरेने बघेल त्याला मारणे यामध्ये काहीही पाप नाही. श्रीरामांनी कोणताही अपराध केला नव्हता तरी बालीच्या मनात ही भावना कायम राहिली की प्रभूंनी मला लपून मारले आणि ते प्रभूंचे कर्म होते. ज्यावेळी द्वापार युगात श्रीरामांनी कृष्णावतार घेतला त्यावेळी बालीने जरा नामक भिल्लाच्या रूपात जन्म घेतला आणि एका विषयुक्त बाणाने श्रीकृष्णास हरिण समजून त्यांनी तीर मारला आणि तो त्यांच्या पायाला लागला. त्यावेळी भगवान श्रीकृष्ण हे एका झाडाखाली योगनिद्रा घेत होते. भगवंतांनी बालीला भिल्लाच्या रूपात जन्म देऊन स्वतःसाठी असाच मृत्यू योजला जसा बालीला त्रेतायुगात मिळाला होता. गुजरातमध्ये पश्चिम किनाऱ्यावर वेरावळ येथे भालका तीर्थ नावाचे एक ठिकाण आहे. तिथे श्रीकृष्णाने शेवटचा श्वास घेतला असे म्हटले जाते आणि तिथून ते निजधामा निजधामास गेले. तर अशी ही बालीवधाची कथा तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.